गणपती बाप्पाला आम्ही घरी घेऊन आलो आहोत. आता गणपती बाप्पाची झाली तयारी. आता आता त्यांची स्थापना करायची होती. पप्पाने गणपती बाप्पाचा चेहरा ओपन केला. अरे वा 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 वा, बघायचं बघायचं बघा किती भारी छान अशी मूर्ती आम्ही आणलेली आहे. आता मस्त आम्ही तयारी बियारी केली होती सगळं. आता गणपती बाप्पाची स्थाप स्थापना करायची होती. मग आमचे बाहेरून थोडेसे मित्र परिवार बोलावला.
हाय ना.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. त्या साईडला असतं ना.
दिवा गेला काय?
दिवा जायला लागला पण त्या तेल आणि तेल आणि वात संपले त्याची.
पप
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बरोबर बाप्पा मागे.
एक एक हात लावून ठेव पण बरोबर.
हो, नाही पुढं नाही, अशी सरळ आहे का बघ, मागच राहू दे, कारण की सावध असं
हम्म.
तिरकी वगैरे नाही ना तुझ्यात?
नाही.
बघू रे भाऊ.
नाही, बरोबर.
बरोबर बरोबर.
घे आता हात.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
करता.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय पीतांबर वंदना, सर्वसुंदर वक्रतुंड त्रिनेत्रा, दास नामाचा वार्ता संकष्टी पावावे देवानी दर्शावे वंदना.
जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती,
दर्शन मात्रे मान कामन मात्रे मान
कामना पूर्ती. जय देव
न गौरी
चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे ललित शोभत
हिरे शोभत झुंझुनती पुरे जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामन मात्रे मान कामना
चरणी घागरिया. पूर्ती. जय देव जय. डाळिंब कांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहे रूप तुझे, करणे आलिंगन अनंत पूजन, भावे ओवाळी मने नमा.
त्वमेव माता पिता त्वमेव,
त्वमेव बंधु सखा त्वमेव,
त्वमेव विद्या
त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि यद्यत् सकलं नारायण अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा मोरया. मोरया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणी आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलासी राणा शिवचंद्र मौळी, भवेंद्र माता मुकुटी जाळा. आर्यन सिंधू हो दुःख हरी, त्रिशूल शंभो भस्म उतारा. पार्वतीपती हर हर महादेव. गणपती बाप्पा
मोरया.
ए, ती तुला दिवा ना तिथं ठेव ना मला. देवापाशी ठेव तुझं.
देव कशी
सगळं घरीच होईल.
बाळा.
आरती गडबड झाली, आरती आरतीची गडबड झाली.
ह्याच्यात ठेवते पेल्यात.
अरे काय करू, कोण भेटते?
नाही ना, पहिले ते काहीतरी हे होतं ना, तिकडे तुम्ही उलट म्हणलं, इकडे मी म्हणतो रत्न खचित होता पहिलं
हा इकडे
हा,
आणि नंतर रत्न इकडे म्हणलं.
नाही पहिला ते.
जाऊ दे आता, देव काय गणपती बाप्पा घेतो समजून सगळं.
हा,
गणपती बाप्पा तेवढं काय नसतं.
पोरं तरी भेटतात का म्हणून तर तुला बोलले पटकन ये म्हणून.
मावशी ते ताट इकडे ठेवलं ना.
हा, ठेवते. उदबत्ती कुठे लावायचे ते लावा ना.
राहू दे, राहू दे, त्याच्यातच आता काय त्याला.
हे काय मोठं दिसतं ते.
पाया पडला का ते.
बरे.
ठेव बाळा इथं.
चल, एक फोटो काढू मावशी. मावशी ये.